काल रात्री अकोल्यातील रणपिसे नगर परिसरात एक धक्कादायक घटना घडली. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते विजय कौसल यांचे लहान बंधू आणि सार्वजनिक बांधकाम विभागातील निवृत्त अभियंता असलेले साठ वर्षीय संजय कौसल यांची निर्घृण हत्या करण्यात आली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून जुन्या वैरसमानातून हे हत्याकांड घडल्याची चर्चा पसरत आहे.
अकोल्यातील रणपिसे नगर नेहमी गजबजलेला परिसर, मात्र सोमवारी रात्री याच परिसरात क्रूरतेचा आणि दहशतीचा थरार अनुभवला गेला. बारा ज्योतिर्लिंग मंदिराच्या जवळ एका अपार्टमेंट जवळ अज्ञात हल्लेखोराने निवृत्त अभियंता संजय कौशल यांच्या डोक्यात लोखंडी शस्त्राने वार केले. गंभीर जखमी झालेल्या संजय कौशल यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार हल्लेखोर हा सराईत गुन्हेगार असून एका गुन्ह्यात तो तुरुंगात होता आणि नुकताच जामिनावर बाहेर आला होता. सोमवारी सायंकाळी त्याची आणि संजय कौशल यांची भेट झाली, ज्यात त्यांच्यातील जुना वाद पुन्हा उफाळून आला आणि याच वादातून आरोपीने संजय कौशल यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली असून पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून कौशल कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
एका ज्येष्ठ नेत्याच्या भावाची अशा प्रकारे हत्या होणे हे निश्चितच धक्कादायक आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असली तरी या घटनेमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस कशा प्रकारे करतात आणि पीडित कुटुंबाला न्याय कधी मिळतो हे पाहणं महत्त्वाचं असेल.